तर शेतकरी बांधवांनो आपल्याला पावसामध्ये मोठा खंड पाहायला मिळत आहे याविषयी सविस्तर हवामान अंदाज पंजाबराव डग साहेब यांनी व्यक्त केला आहे चला तर मग पाहुयात हा पावसाचा खंड किती दिवसाचा राहील नमस्कार मी पंजाब आज आलो आहे मी सांगली जिल्ह्यामध्ये आटपाडी आटपाडी मध्ये हे पूर्वीचा दुष्काळ पट्टा होता पण या ठिकाणी लिफ्ट इरिगेशन मुळे आता हे हरित क्रांती झाली आणि मी खास करून आलो आहे मोठे शेतकरी ते तानाजी पाटील आहेत आणि तानाजी पाटील पाटील यांच्या शेतामध्ये या ठिकाणी आंबा पाच होणार आहे आणि पुष्पा मधला ते चंदन देखील येत एक हजार चंदन आणि नारळ देखील आहे की दीडशे एकर जमीन आहे या ठिकाणाहून माझ्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला अंदाज देणार आहे राज्यातल्या सर्वप्रथम शेतकऱ्याला सांगू इच्छितो आज आहे अठरा जून दोन हजार पंचवीस म्हणजे या राज्यामधलं हे दा दा था। आता जे वारं सुटलं आहे हे कम्प्लीट चोवीस तारखेपर्यंत असं वारं राहणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात येतात पंचवीस तारखेला हे वारं बंद होणार आहे पण राज्यात मात्र आज अठरा एकोणीसशे वीसच्या दरम्यान राज्यामध्ये सांगायचं झालं तर जळगाव जिल्हा लातूर जळगाव जिल्हा नाशिक जिल्हा त्याच्यानंतर संभाजीनगर त्याच्यानंतर बुलढाणा अकोला अमरावती वर्धा नागपूर भंडारा त्याच्यानंतर परभणी जालना बीड या भागामध्ये सरी ह्या दोन दिवस मध्ये राहणार आहे दोन तीन दिवस राहणार आहे खूप काही मोठा पाऊस पडणार आहे भाग बदलत पडणार आहे सरी पडणार आहे आणि स्वायबे त्याला जीवजाम भेटणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात येतात म्हणजे सांगायचं झालं तर विदर्भ विदर्भ पूर्व विदर्भ मराठवाड्यामध्ये दोन तीन दिवस सरीचा पाऊस राहणार आहे सर्व दूर नसणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात येतात पण राज्यात मग पाऊस कधी येणार तर राज्यात मात्र वीस ते चोवीसच्या दरम्यान राज्यात हवामान कोर्डं राहणार आहे वा वारं सुटणार आहे तुरळक ठिकाणी पाऊस स्थानिक पात्र पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा राज्यात मात्र पंचवीस पंचवीस पूर्ण हे जे वारं सुटलेलं आहे हे सगळं बंद होणार आहे आणि बंद झाल्याच्या नंतर राज्यामध्ये पंचवीस पासून राज्यामध्ये परत पाऊस वाढायला सुरुवात होणार आहे त्याच्यानंतर पंचवीस तैकी सत्तावीस पाऊस वाढत वाढत जाणार आहे त्याच्यानंतर राज्यात राज्यामध्ये पुरवळीदर्भा पश्चिम विदर्भ मराठवाड्या या भागामध्ये चांगला पाऊस येणार आहे आणि जे राहिले साहिले त्यांच्या बेन त्याच्यातून देईल आणि त्याच्यातून जर काही शेतकरी राहिले तर त्याच्यानंतर दहा जुलै ते पंधरा जुलैमध्ये पाऊस येणार आहे त्याच्यामध्ये सगळ्यांच्या शेतकऱ्यांचे बेनिवून देईल ज्या ज्या शेतात ओला असेल तर स्वतः निर्णय घ्या बेण्याची काही करू नका कोरड असेल तर करू नका म्हणून गेला क्षेत्रात ओला असला तर तुम्ही तुमचा निर्णय घेऊ शकता आणि आहे या या ठिकाणी होता होता पण आमदार साहेब माझी अनिल भाऊ बाबर यांनी काय केलं लिफ्ट इरिगेशन केल्यामुळं या आता ठिकाणी म्हणजे आता या ठिकाणी टँकर सुद्धा बंद झाले सगळी हरित क्रांती झाली खरं त्यांचे उपकार या सगळ्या जनते होईल म्हणून असं सगळ्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना म्हणजे आमदारांनी खासदारांनी आतामध्ये असे पाण्याची व्यवस्था करायला पाहिजे मी या ठिकाणी सांगत आहे तर या ठिकाणी मी तानाजी पाटील यांच्या शेतामध्ये आलेलो आहे आणि यांची त्यांची आंबा बागनचंदन या ठिकाणी बघितलं आणि या ठिकाणी महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला सांगतो राज्यात फक्त वीस तारखेपर्यंत सरीव सरी राहणार आहे आणि तुमच्या ह्या सांगलीकडे मात्र आता सध्या तरी पाऊस थांबलेलाच राहील तुमच्या सांगली जिल्ह्यामध्ये एवढा काही पाऊस येणार नाही कुठे काही चिंताकारी करत नाही फक्त मात्र आता शपथतेचा थोडं पाऊस येणार आहे कुठलाही मोठा पाऊस झाला नाही म्हणून त्यावे बद्दल सांगितले जाते की अंदाजी लागली आणखी आता चोवीस पंचवीस पंचवीस पासून ते दोन जुलै जे पाऊस येणार आहे त्या आठवड्या इकडे आठवड्यात म्हणजे इकडे जातो